विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल रोजी राम संजीवनी संकुलात उत्साहात साजरी करण्यात आली. दरम्यान तेरा एप्रिलच्या मध्यरात्री केक कापून व फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष करण्यात आला. चौदा एप्रिल रोजी सकाळच्या सत्रामध्ये संकुलातील सभागृहामध्ये सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण करून विविध कार्यक्रम उपक्रमांसह भोजनदान करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. तसेच संध्याकाळच्या सत्रामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राम संजीवनी परिसरामध्ये भव्य तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा व देखावा साकारण्यात आला होता. संपूर्ण परिसर निळ्या रंगाच्या प्रकाशझोतात पंचशील ध्वजाने जगमगून उठला होता. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी उपमहापौर तथा नगरसेवक विनोद मापारी, प्रभाग क्रमांक वीसचे नगरसेवक व्यंकटभाऊ ढोरे तसेच अमोलभाऊ क्षीरसागर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वाती गवई यांनी केले. कार्यक्रमाचे रंगतदार सूत्रसंचालन प्राध्यापक प्रज्ञानंद थोरात तर आभार प्रदर्शन अभिषेक सिरसाट यांनी केले. दरम्यान यावेळी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. नगरसेवक विनोद मापारी यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती एकत्र चांगल्या प्रकारे कशी साजरी होईल यावर प्रतिपादन केले. तसेच मंदा तेलगोटे, पायल तायडे, स्वाती गवई यांनी भाषण व कवितेच्या माध्यमातून कार्यक्रमांमध्ये रंगत आणली. तर आठ वर्षाची असलेली नितारा नितांश गायकवाड हिने रमाईवर सुंदर गीत गाऊन प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. सदर कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सुषमा थोरात, राणी देशमुख, माया थोरात, अशोक तेलगोटे, संतोष गवई, विजय कांबळे, शरद थोरात, पुरुषोत्तम पोटदुखे आणि परिसरातील नागरिकांचे सहकार्य मिळाले.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.